shreegurucharitra adhyay9 “परिटावर कृपा केली”. सिद्ध नामधारकास म्हणाला, श्रीपाद यती कुरवपुरात असताना एक परीट त्यांना भावभक्तीने नेहमी नमस्कार करीत असे. पुढे तो मठांगण झाडणे, सडा संमार्जन करणे अशा प्रकारे श्रीपादांची सेवा करू लागला. एकदा वैशाखात त्या देशाचा यवन राजा आपल्या स्त्रियांना बरोबर घेऊन नौकाविहारासाठी आला होता. राजाची शृंगारलेली नौका, त्याचा वैभव संपन्न लवाजमा या सर्व गोष्टी पाहून परिटाला त्याच्या भाग्याचा हेवा वाटला. तो मठांगण झाडताना मनोमन विचार करू लागला, या राजाने पूर्वी कोणत्या गुरुची आराधना केली म्हणून त्याला या जन्मी हे राजऐश्वर्य प्राप्त झाले. आपल्या नशिबी मात्र कष्टच आहेत. अंतर्ज्ञानी श्रीपादांनी त्याचे मनोगत जाणले. ते परिटाला म्हणाले, तू कधी वैभव आणि सौख्य भोगलेच नाहीस, त्यामुळे तुझ्या मनात सुखोपभोगांची वासना निर्माण होणे स्वाभाविक आहे. पुढील जन्मात तू यवन जातीत उत्पन्न होऊन बेदरचा राजा होशील, असा मी तुला आशीर्वाद देतो. तुला याच जन्मात राजभोग हवे असतील तर तसे सांग. परीट म्हणाला, स्वामी, आता मी म्हातारा झालो आहे. जे सौख्य भोगायचे ते पुढील जन्मातच भोगीन. पण त्या जन्मातही तुम्ही मला अंतर देऊ नये एवढेच मागणे आहे. श्रीपाद म्हणाले, परिटा, माझ्या भक्तांकडे माझे कधीच दुर्लक्ष होत नाही. त्यावेळी तुझ्या म्हातारपणी मी नृसिंह सरस्वती यतिरूपाने तुला येऊन भेटेन. तुला या जन्मातील खूण सांगेन. ते ऐकून परिटास परमानंद झाला. त्या दिवशी घरी गेल्यावर परिटाचे निधन झाले. पुढे त्याने बेदरच्या राजवंशात जन्म घेतला. श्रीपादांच्या वास्तव्याने कुरवपूर प्रसिद्ध झाले. कार्य पूर्ण होताच श्रीपाद यती आश्विन वद्य द्वादशीस मृग नक्षत्र असताना गंगेत लुप्त झाले.